नमस्कार यूट्यूब फॅमिली, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कोण लाईक करत नाही काय नाही काय अहो करत जावा की आमच्या लाईक चॅनलला लाईक जरा. ऊन कसलं पडलं या,
अगं कसलं कडक कडक्याचं ऊन आहे, आभाळाचं ऊन आहे का?
तसं फायद्याचंच आहे व ऊन आपल्या. अयो मुंग्या निघले ह्यात.
होय, जाग जाग मोरे मोर काढा.
फायद्याचंच आहे ऊन. ऊन म्हणून चालतंय का? ऊन आहे तर आपलं हे काम आहे.
इकडं वाळक, इकडं गवात. वाळकं बी खायची आणि गावात बी काढायचं का?
मग
हां,
वाळकं तर खायला लावली ती या इकत इकत आठवड्यानं भेटायची तवर वाट बघत बसायचं.
ताजी ताजी.
आपलं मळ्यात आलं का चुनू मुनू खायला म्हणून लावली ती.
होय.
हा
<laughs>
ऊन आहे पण वारं बी आहे जरा आपलं, म्हणून बरं वाटतंय काम करायला.
ए उलटा वारा झाला चालू बरं का,
पाऊस येतोय आज उद्या.
है ना?
हा वारं बदललं म्हणल्यावर पाऊस येणार.
पूर्वी करून वाढत चालू झालं बघा.
हा काय सगळीकडे पडतोय पण आम्हालाच पाऊस पडेना. काय आमच्याकडून काय चुकी बिकी झाली आपण असता. पाऊसच नाही नुसताच उगा रिमझिम पाऊस आहे आम्हाला बघा, मोठा पाऊसच नाही प्रकार नाही.
अगं तिकडं कुठं चालली आहे?
अहो इथं येल दिसला व
अगं आधी गवात काढ, मग परत किती याला सकट खा.
याला सकाळ खाते देवी एक खाऊ दे की निसती, एकच खाऊ द्या गावली तर ती.
हां, काय म्हणले? अगं लय फुलं लागली, परत तुला पुढल्या आठवड्यात काकड्याच काकड्या खाया गावणार आहेत.
कसेच तुम्ही ट्रॅप बसवना, तुम्ही ट्रॅप बसवना, ट्रॅप बसवल्यावर लय खाय मिळते.
काकड्या वाळकं दोन्ही मिक्स आहे ती बघा. होय
ट्रॅप बसवा मग सरस तर खाय भेटते ती. ट्रॅप नाही बसवल्यावर किडून जाते ती, या माशीच्या ती घालते.
होय, अंडी घालते.
हम्म सारखं सारखं साईडला सारखं मला गावात काढू.
काढ काढ काढ, पटा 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 जरा गावात काढ.
ऊन लय पडलं याव.
बरं का मित्रांनो, आमचं आता गावात काढा चालू आहे भर वनात. आज वारं झाले उलट चालू, पाऊस यायची शक्यता आहे.
गावात नाही काढावं तर परत थोड्या वेळानं येतोय बघा पाऊस. मग जित्राब राहते ती उपाशी आणि काम बी राहतंय आपलं. हे बांधाचं गावात म्हणजे कामच आहे एक प्रकारचं. व ते परत चालायत नाही पावसाळ्यात, म्हणून काढायला लागतंय बघा आम्हाला बांधाचं गावात पहिलं.
हम्म
रानातलं राहिलं तर काय करा येईल तर येईल, पण बांधान चालायच नाही आल्यावर रानात कुठं येईल. म्हणून
कोथमीर कोथमीरची वडी करू का?
आज न्यायची आज न्यायची कोथमीर वडी कराय.
हम्म
कोथमीर
आज आपण एक रेसिपी मस्तपैकी तयार करणार आहे मित्रांनो, तुम्ही संध्याकाळ बघा तोपर्यंत. हां, कोथमीर वडी ना.
हा कोथमीर वडी
अजून काय काय लागतं लागतं आणायला?
काय नाही, हाय सगळं सामान आहे, लसूण खोबरं सगळं, जिरं मिरं सगळं आहे, फक्त कोथमीर नाही लागते मळ्यात नेऊन.
हं
तर आता जाताना नेऊया आपण. तुम्हाला दोन दिवस झाला आणा आणा म्हणते तर तुम्ही काय आणा ना, तुमच्या मागं लय लागायला लय तुम्हाला पाणी लावायला लागतं, तुम्ही काय आणा ना. मग आता मी जाताना माझी मी घेऊन जाते, मग माझी मी करते. अजून गवाऱ्या तोडायच्या त्या थोड्याशा.
होय,
हम्म हाय त्या का नाही त्या नसतं गवाऱ्या बघितल्याच नाही. शेवगा पिवळा कशाने सगळाच पडलाय हो?
आता खालची जुनी पाणी पिवळी पडणार की.
होय
हम्म.
मला ठीक आहे वर बी त्याला काय कुसळायला येते ती मोठी परत ना चालायच येत नाही मग.
परत चालू. गेल्या वर्षी बघितलं नाही मकाला.
ते कुसळ मग ही होण्यापेक्षा म्हणलं
गेल्या वर्षी बघा मित्रांनो आमच्या यात मका होती, कडेची वळ कुठली बाई धरतच नव्हती, कायला कुसळच लय होती.
हां कुसळायला चालाय फिराय येत नाही, हा पायात बी मोडायची, काय त्याचा उपयोग आहे ठेवून.
हां
मग म्हणलं आधी बांध साफ करूया, तर बाकीच राहील तर चालेल.
आत नका रोटर मारा येते,
हां म्हणून हे काढून घेते आधी घाण.
वर्ष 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 काढून टाक. कुठला पक्ष वराडतोय असा ग?
काय माहीत, मलाच माहीत नाही, मला अजून माहीत नाही ही कोणचा प्र पक्षी ओरडतो. ही ही आता इथं ओरडत होता ती बुरडी आहे.
होय
हां बुरडी म्हणलं मला लय आठवण येते शाळेतली.
म्हणजे कसल्या?
सर आम्हाला म्हणायचं भरड्या कलाल्यावर कलालते त्या
हां मग
सरांची आठवण येते व.
कुठलं सर होतं शिकवायला?
होतं
हां
होतं एक सर लय बोलायचं बोरड्या कलाल्याने म्हणजे शाळेत सर नाही तर वर्गात आलं का आम्ही काय करायचो बोलायचं, पोरींचं तोंडच राहायचं नाही बोलायचं.
होय.
कुठनं तर मधनं सर येते लगे बोरड्या कलाल्या आणि कलालते त्या
कॉलेजमध्ये काय शाळेत ग?
शाळेत. कॉलेजमध्ये एवढं कोण लक्ष द्यायला लागलं, कॉलेजमध्ये सर त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात एक दोन विद्यार्थी ध्यानात राहायचं सर. शाळेत कसं सर सगळं लक्ष द्यायचं, सगळ्या मुलांवर सरांचं लक्ष असायचं.
ठीक आहे कला लागल्या बरं ते
बोरड्या कलालते ते बाबा
असं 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 उलट
उलटच ठेवते.
तगीत.
ती धनोरामध्येच येतोय, धनोरा खाल्ला का मग दूध द्यायची कडू येत.
हम्म. तर बघा आमचं आता अशा रीतीनं गवत काढायचं चालू आहे. परत वाळकं खाया खाणाय जाया जाय कसं आहे.
काय तुम्ही खाऊ देताय गवत काढायचं एकदा झालं का लगे गडबड करणार, चल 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 पावसाला चल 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 उशीर झाला चल चल म्हशीला गवत नाही सकाळ धरणं खाल्लं नाही असं म्हणणार. म्हणून ती आला जवळ का मी खाते आपली तोडून, तुम्ही काय मला खाऊ देणार नाही.
<laughs>
मला चांगलं माहीत असतं, मी ओळखून असते हो तुम्हाला.
होय
हां त्या दिवशी परवा दिवशी आलो त्या दिवशी कसं केलं, परत खा परत खा मला म्हणलं. परत कुठल्या गावात बांधूस तर वाजल्या दोन, चल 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 घरी मै म्हैस उपाशी आहे म्हण.
होय.
हां म्हणून आपलं आता इथनं मला आयडिया कळली तुमची मला. आता तसं नाही, आता असं करा.
जजमेंट.
दिसलं खात खाया आधी पोट ही करायचं आणि मग दुसरं काम करायचं. खाय तर खाऊन घ्यायचं.
सकाळ का मी फवार मारलाय.
हे काय आहे वासना? वाळवी
बोराड्यात बोराड्यात हुमनी.
उमनी.
मार मार.
मारू नको बाबा,
नको नको ए मार नको. सपनात येईल संध्याकाळ परत तुझ्या.
मला भ्या वाटत.
संध्याकाळ परत सपनात आल्यावर परत काय करणार?
स्वप्न आले तुम्हाला भ्या दाखवणार, तुम्हाला भ्या दाखवणार.
हा होय.
हं. स्वप्नात आल्यावर काय करते ती? काय उकडतंय पण, आणि शिरवाळाला उकडतंय आणि ऊन पडलं का ऊन लागतंय.
हां.
ही गवत हे कसं आहे गवत माहिती आहे, ही मरतच नाही ही गवत.
हं. काट गावात.
जेव्हा त्याचा बुडक्या सहित काढावं तेव्हा ती मरते.
हं.
नाही असं हराळीवणी, हराळी तर कसलीच नाही होत. त्याचा बुडका कुठं असतो हराळीचा कोणा.
हं.
चला मला आता गवत काढू द्या. ह्यानी म्हणतात गवत काढून काकड्या खा, बघू किती खरं किती खोटं. गवत काढते नाही काकड्या खाऊ दिल्या तर मग ह्यानाला सांगते बरं ना कसं आहे. तोपर्यंत मी गवत पटापटा गवत मी पटापटा काढते.
माझ्या कानात सांग.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता, तोपर्यंत नमस्कार.